मनोज जरांगे यांनी येवल्यात उपोषण करावं, ग्रामसभेत ठराव, भुजबळांच्या बालेकिल्ल्यात जरांगेंची एंट्री. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत तब्बल पाच वेळा उपोषण केलेलं आहे. यंदाचं मनोज जरांगे यांचं आंदोलन पाच दिवस सुरू होतं, मात्र त्यांना गावकऱ्यांनी आणि समर्थकांनी उपोषण मागे घेण्याचा आग्रह केला आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण मागे घेतले. आता मनोज जरांगे यांनी पुढील उपोषण येवल्यात करावे अशी मागणी पुरणगाव आणि एरंडगाव खुर्द ग्रामस्थांनी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे हे आता पुढील उपोषण येवल्यात करतील अशी चर्चा सुरू आहे. मनोज जरांगे यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलेलं आहे की छगन भुजबळ हे येवल्यामध्ये बसलेले आहेत, आता येवल्यामध्ये येऊन उपोषणाला बसतो. छगन भुजबळांनी मराठा समाज आणि धनगर समाजामध्ये वाद लावलाय. येवल्याकडे आंदोलनासाठी परवानगी काढायला सांगितली आहे. येवल्यात उपोषणाला येतो आणि मग समजेल उपोषण काय असतं, असा इशारा मनोज जरांगे यांनी छगन भुजबळांना दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी येवल्यातही उपोषण करीन असं म्हटल्यानंतर नाशिकच्या YEVALA तालुक्यातील पुरणगाव ग्रामस्थांनी मनोज जरांगे पाटील यांचे पुढील उपोषण पुरणगावात घ्या असा ग्रामसभेत ठराव केलेला आहे आणि या उपोषणासाठी लागणाऱ्या परवानग्या आणि सेवा पुरवण्याची जबाबदारी पुरणगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी स्वीकारण्याची तयारी दाखवलेली आहे. यासाठी ग्रामपंचायत पुरणगाव आणि एरंडगाव खुर्द ग्रामपंचायत यांनी ग्रामसभा घेऊन तसा ठराव केलेला आहे. आता मनोज जरांगे येवल्यात उपोषणाला बसणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.